मध्यमवर्गीय कुटुंबातील बत्तीस सवयी. नंबर एक, दारावर टॉवेल किंवा साडी वाळत टाकलेली असते. नंबर दोन, घरातील गोदरेजचं लोखंडी कपाट आणि त्याच्या आरशावर सगळीकडे टिकल्याच टिकल्या चिटकवलेल्या असतात. नंबर तीन, महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये कॅलेंडरचे फक्त दोनच प्रकार पाहायला मिळतात, कालनिर्णय आणि महालक्ष्मी. नंबर चार, दुधाच्या पातेल्यात राहिलेली साय चमच्याने काढून खायची किंवा त्याचा चहा करायचा. नंबर पाच, उन्हाळा सुरू झाला की घरातील सगळ्यांना गॅस वाचवण्यासाठी गार पाण्याने आंघोळ करायला सांगायची. नंबर सहा, पूर्वी रेशनिंगचा तांदूळ मिळायचा, त्याच्या इडल्या किंवा डोसे करायचे आणि शक्तिमान पाहता पाहता खायचे. नंबर सात, घरात वापरलेल्या कपड्यांचे गाठोडे बांधून ठेवायचं आणि कपडे घेणारा आला की ते कपडे त्याला देऊन त्याच्यावरचे भांडे घ्यायचे. नंबर आठ, हॉटेलमध्ये गेलं तर पदार्थाच्या किमती पाहून ऑर्डर करणे. नंबर नऊ, संध्याकाळी देवाला पटकन दिवा लावून टी व्ही सुरू केला की संध्याकाळ झाली हे होम मिनिस्टरच्या गाण्याने कळते. त्यानंतर ब्रेकअपमध्ये कुकर लावणे, भाजी निवडणे, गॅस बंद करायला सांगणे अशी कामे केली जातात. नंबर दहा, जास्त बिल येतं म्हणून फ्रीजचं दार जास्त वेळ उघडे ठेवायचे नाही. नंबर अकरा, जुन्या पेपरचे पुस्तकांना कव्हर लावायचे. नंबर बारा, जुने बोर्नव्हिटाचे डबे फेकून न देता त्यामध्ये डाळी, तांदूळ भरून ठेवायचे. नंबर तेरा, भांड्याच्या साबणीच्या किंवा कपड्याच्या साबणाचे दोन तुकडे करून वापरायचे. नंबर चौदा, सणाला कपडे घ्यायला गेले की आधी किंमत पाहायची आणि मग वाढत्या मापाचे कपडे घ्यायचे. नंबर पंधरा, मोठ्या भावाचा शर्ट वापरून झाला की लहान भावाने वापरायचा, त्याचा वापरून फाटला की त्याने फरशी पुसायची आणि कधीकधी त्याचे दोन तुकडे करून सायकल पुसायला वापरायचा. नंबर सोळा, घरातील मोठ्या भावंडाची खेळणी, दप्तर, पुस्तके छोट्या भावंडांना वापरावी लागत. नंबर सतरा, घरातील डिनर सेट, काचेची भांडी फक्त पाहुणे आल्यावरच वापरायची. नंबर अठरा, किराणा मालाच्या आलेल्या पिशव्या फराळ बांधून ठेवण्यासाठी वापरायच्या. नंबर एकोणीस, टूथपेस्ट संपली की ती कात्रीने कापून तिचा पूर्ण वापर करून घ्यायचा. नंबर वीस, लग्नात मिळालेली पाकीट निवांत वेळ मिळाला की फोडून त्यात किती पैसे मिळाले ते लिहून ठेवायचे. नंबर एकवीस, चिकन मटन फक्त रविवारी आणायचे. सकाळी खाऊन झाले की संध्याकाळी परत तेच उरलेला रस्सा खायचा. नंबर बावीस, लक्झरी बस तिकीट महाग असतं म्हणून सरकारी बसने प्रवास करायचा. जाताना मटकी चपाती बांधून न्यायची. नंबर तेवीस, रात्रीचे जेवण किती बनवायचं हे सकाळचं जेवण किती शिल्लक आहे याच्यावरून ठरत असे.
नंबर चोवीस, कपडे घेताना हे मळखाऊ रंगाचे, कमी किमतीचे, एकदा घेतल्यानंतर तीन चार वर्ष परत घेण्याची गरज नाही असे विचार करून घेतले जातात. नंबर पंचवीस, एखादी वस्तू मनापासून आवडली आणि तिची किंमत दोन हजार रुपये आहे तर ती न घेता दिवाळीमध्ये सेल लागल्यावर घेऊ असे म्हणतात. नंबर सव्वीस, सोनं खरेदी करायचं असलं तरीही सोन्याची किंमत वाढली की टेन्शन घेतात. नंबर सत्तावीस, रिमोटचा सेल संपला तर नवीन टाकण्याऐवजी त्याला आपटून आपटून वापरतात. नंबर अठ्ठावीस, घरात चांगला वास यावा म्हणून रूम फ्रेशनर वापरण्याऐवजी अगरबत्ती किंवा धूप वापरतात. नंबर एकोणतीस, गीझरचं बटन बंद केल्यानंतर तोपर्यंत आंघोळ करत राहतात जोपर्यंत त्यातून गरम पाणी येतं. नंबर तीस, सकाळची चपाती किंवा भाजी शिल्लक राहिली तर याच विचारात असतो की याचा परत वापर कसा करता येईल. नंबर एकतीस, असं असलं तरीही आपण मध्यमवर्गीय लोक मनाने खूप श्रीमंत असतो. नंबर बत्तीस, घरामध्ये कोणतीही गोड वस्तू बनवली किंवा काहीही बनवले तरी आपण शेजाऱ्याबरोबर वाटून खातो आणि कोणत्याही अडचणीची वेळ असली तरीही प्रत्येकजण एकमेकांच्या मदतीला जातो, भलेही तो कोणत्याही जातीचा किंवा धर्माचा असो. धन्यवाद.